काय भेटणार पुढं. तर नमस्कार गाईज, आता आम्ही चालल्यात मुंबईला. बोल रे पप्पी रे. काय तुम्ही पप्पी बघितली असेल एक. आता आम्ही आलोत मुंबईला, तुम्हाला दाखवतो थांबा. तर नमस्कार गाईज, तुम्ही आता बघू शकता आमचा जय रायकर खास शरदवाला माणूस आहे बघा. आम्ही ही आमची गँग चालली आहे मुंबईला. कशाला रे? सामान घ्यायला, गणपतीसाठी सामान घ्यायला.
गणपती
गणपती आणायला म्हणतोय. ये ना बाई.
दोनच जयेश का
हे बघा माझा की काही पक्का आहे धावाडा ह्यो.
इथंच का बघते बोला
आम्हाला तुम्हाला दाखवतो पुढं.
चष्मा निकाल ना, अभी कौन सा धूप लग रहा है तेरे को? हाय.
तर गाईज तुम्ही आता बघू शकता भाव कसा बघा. तर गाईज आता सारपाडा स्टेशन गेलाय. आता ही आमची मैत्रीण, माझी मैत्रीण उतरणार आहे वाशीला ना.
वाशीला चल.
चल बिल नाही आमचं, आम्हाला जायचे मुंबईला. तुझा काय आता याला सोडतो आम्ही. अलविदा घेतो, अलविदा. बाय बाय कर रे, बाय बाय कर.
बाय.
तर काय तुम्ही आता बघू शकता वाशीची खाडी, चिंबोऱ्या भेटतात, मासं भेटतात, काय पाहायचं भेटतं सगळा. आता तर गाईज हे बघा चिचा रायकर, आमच्या गावातला पक्का मादरचोत पोऱ्या, एक नंबर.
कॅट ग्रुप अध्यक्ष
कॅट ग्रुप अध्यक्ष संघटना. यस. तुझं नाव काय रे? नानी.
नाणे आजीचं नाव त्यांच्या
नानी, त्याला नानी बोलतात त्याला.
तेहतीस जात आहेत तेहतीस
किती? तेहतीस दात आहे त्याला. दाखव रे त्याला, तेहतीस दात आहे.
दाखव हे बघ.
आई दादा, आम्ही मुंबईला पोहोचलेले आहो. मकराचं सामान आणायला चालले आहो.
कधी पोहोचलो आपण?
आत्ता जस्ट.
जस्ट आमची ट्रेन, आमची म्हणजे आम्ही इथून आलो.
हा आलो.
आता यो नानी
स्वप्नील अर्जुनचा बोऱ्या, अर्जुनचा बोऱ्या.
कोणता पोऱ्या? अर्जुनचा पोऱ्या. आता आम्ही तिकीट नाही काढला, पण जर टीसीने पकडला
नाही
तर
तर विषय होऊन जाईल. तर बघू भाईची ओळख आहे आमच्या भाईची ओळख आहे ना भाई, भाईची ओळख आहे.
मग
आता आम्ही जस्ट पोहोचलेत, तुम्हाला दाखवतो पुढं काय आहे त्या. सांग भाई. तर गाईज आता आम्ही उतरलो आणि आम्हाला टीसी काही भेटला नाही, टीसी नाही पकडला आम्हाला. आता आम्ही जेवायला इथं बघू शकता आमचं जेवण आलेलं आहे. आलं ना अजून बाकी?
लाबुबू
लाबुबू, सेम लाबुबू.
लाबुबू फॅन ग्रुप आणि कॅट ग्रुप अध्यक्ष महाराष्ट्र राज्य.
<laughs> या बघा अध्यक्ष होय हो, कॅट ग्रुप अध्यक्ष, कॅट ग्रुप, कॅट ग्रुप ना रे.
कॅट कॅट ग्रुप अध्यक्ष
हा नाद नका करू, यायलाच लागतंय.
ठेवले तिथे तो पण चांगला आहे का?
गाई जेवून झाला आणि आई बिलामध्ये गपला गेला या पोराई. याई वीस रुपये कमी दिला गाई, याई वीस रुपये कमी दिलात गाईज. हे बघा, याच्या लक्षात ठेवा, चार आहे हो.
एकच बिसलेरी बोलते ना.
हा, दोन बिसलेरी पिले आणि चांगलं एकच बिसलेरी पिली आणि त्याने वीस रुपये लावलं.
काय माहिती
राहू दे. इस्माईल भाई होता, इस्माईल भाई. झाला जेवण आता आमचा, तर आम्ही चालले आहो शॉपिंग करायला पुढची. तर गाईज आता आम्ही पोहोचलेत मुंबादेवी मंदिरच्या इथं. हे बघा मंदिर तुम्हाला दाखवतो, कलस बघा, मुंबादेवीचा कलस. आम्ही इथून इथून जायचं कुठं? भुलेश्वरला ना बाई?
हा बोलेश्वर.
इथून आम्हाला जायचं भुलेश्वरला, रस्ता माहीत नाही. आम्ही आलो विचारत विचारत तर पोलीस चौकी आहे, इथे विचारायला लागेल भुलेश्वर. गाईज मला भेटतो नंतर. गाईज आम्ही आलो मखर बघायला, सामान बघायला, ह्यो आले कपडे बघायला. त्याला काय सांगणार बाबा, एक चक्कर लावड्याचा, चक्कर लावड्याचा.
साईचा एक
बाई गंटन घे तुला, ही बघ गंटन घे. गाईज आमचा सामान घेऊन झालाय. हे बघा सामान कुठे आहे? सामान घेऊन झाले.
इकडे बघा, पीस माझ्या आहे सगळ्या.
लय गर्दी आहे, नुसती गर्दी गर्दी गर्दी.
काहीच बघा इकडे नजारा पाहू शकता.
<laughs> तर गाईज सगळा घेऊन झाले ऑल डन, पण या मादरचोतच्या मुलं, यो यो मादरचोत याच्या मुलं आम्हाला एपेसला यायला लागला.
वय वाढले, साईज नाही वाढले.
हा नाही तर नुसतं वय वाढलं होतं याचा.
त्या मुंबईमध्ये फेमस.
आता आम्ही झालो एपीएस मार्केटला. याला खास पॅन्ट घ्यायच्या दो, दोन किती दोन ना रे, पाचशे त्याला दोन पॅन्ट पाहिजे आणि एक टी शर्ट पाहिजे.
पाचशे मध्ये दोन पॅन्ट.
याच्या बापाचा आहे का काही समजत नाही मला. यो यो येड धावा बघू आता चालले एपीएसला. गाईज बघा हे खास आता एपीएसला आलो मी, खास एपीएसला ह्या याच्यासाठी. इतकुसा जीव आहे पण लय अंगावर भरलं होतं आमच्या, आणून चुकी केली त्याला आम्ही असं वाटतं. तरी सायज कुठे भेटत नव्हती पण भेटली चुकून माकून कुठून तरी. बाई इथं बसलाय. हो बघा बाई इथं घेतोय. ए गाईज यस प्रमोशन कर भाई. गाईज सगळा घेऊन झालाय, पण आता इकडे चालू आहे आंदोलन मोठा. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडे चालू आहे आंदोलन.
मी पण बसतो. पाचशे सबस्क्रायबर करा, तोपर्यंत उठणार नाही.
तर जाऊन मी पण बसतो आंदोलनाला, कारण की माझं पण तुम्ही सबस्क्रायबर वाढवत नाही. काय वाटतं भाई?
पाचशेच्या पुढे गेले पाहिजे, नाही तर इथून उठणार नाही आम्ही.
अच्छा हा आंदोलन झालाच पाहिजे. तर काय सर्व घेऊन झालंय, आता ब्लॉग एंड करतो आम्ही त्यात आणि जातो घरी, कारण की लय दमले आम्ही.
अखिल भारतीय युट्यूब संघटना.
हे बघा यो आई सावाडा बघा ह्यो. मग आता.
पॅन्टी घ्यायला आलतो खास मुंबईला. पॅन्टी यायसाठी.
ह्यो आमच्या अंगावर पडले एकटाच गाईज. काय नाही बघा, इकडे जरा दर जरा ही छत्री घे, दाखवतो. या बघा,
अरे का तुझ्या
एरिया बसताना ते झाला सगळा आमचा. आता आता चाललो आम्ही घरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आई.